आजच्या या व्हिडिओमध्ये बारा गोष्टी ज्या तुम्ही ऐकायलाच हव्या. या विचारांमधून तुमच्या मनाला थोड्या वेळासाठी का होईना शांती नक्कीच मिळेल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, ज्यांनी तुमचे दुःख कधीही अनुभवले नाही त्यांनी तुम्हाला सल्ला देऊ नये. प्रत्येकाचे दुःख वेगळे, प्रत्येकाच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी वेगळ्या, त्यामुळे कुणालाही तुमच्या दुःखाची तीव्रता जाणवत नसते जोपर्यंत समोरचा व्यक्ती स्वतः त्या दुःखातून जात नाही तोपर्यंत. त्यामुळे कुठलंही दुःख न भोगलेल्या, अडचणी नसलेल्या व्यक्तीने दुःख भोगणाऱ्या, अडचणीतून जाणाऱ्या व्यक्तीला कुठलाही सल्ला देऊ नये. जो दुःख भोगतो त्याला त्याची परिस्थिती माहिती असते आणि इतरांना बाहेरून सल्ला देणं सोपं असतं, परंतु दुःख भोगणाऱ्याला त्याची तीव्रता माहीत असते. त्यामुळे आपणही इतरांना सल्ले द्यायला जाऊ नये त्या परिस्थितीमध्ये ज्या परिस्थितीमधून आपण स्वतः कधी गेलेलो नाही. नंबर दोन, आपल्या वेळेच्या बाबतीत स्वार्थी राहा. बरेच लोक तुमच्या वेळेसाठी पात्र नसतात. आपला वेळ कुठल्याही नको त्या व्यक्तीवर वाया घालवू नका, कारण समोरचा आपल्या वेळेसाठी पात्र नसेल तर आपला वेळ फुकट वाया जाईल आणि त्या वेळेचा सदुपयोग होणार नाही. नको त्या कामांमध्ये आणि नको त्या माणसांमध्ये आपला वेळ वाया घालवू नका. मग लोक तुम्हाला स्वार्थी म्हणाले तरीही हरकत नाही, पण आपला वेळ हा योग्य व्यक्तींमध्ये आणि योग्य कामांमध्येच लावायला हवा. नंबर तीन, शिस्त म्हणजे ती गोष्ट आहे जी तुमच्या मेंदूला समजावून सांगते की तुम्हाला भविष्यात काहीतरी मोठं मिळवण्यासाठी त्वरित आनंदाचा त्याग करणे आवश्यक आहे. शिस्त म्हणजे ती गोष्ट जी आपल्याला आपले मोह बाजूला सारून मेहनत करायला सांगते, काहीतरी मोठं मिळवण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा त्याग करायला सांगते. शिस्त म्हणजे ती गोष्ट जी तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं मिळवून देते, तुमची स्वप्न, तुमची ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रेरित करते. नंबर चार, जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वापराचे पाणी आणता तेव्हा तुम्हाला पाण्याच्या प्रत्येक थेंबाची किंमत कळते. अगदी त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे तुम्ही स्वतः कमवलेल्या एक एक रुपयाची तुम्हाला किंमत असते, कारण त्यासाठी तुम्ही घाम गाळलेला असतो, मेहनत केलेली असते आणि त्या एका एका रुपयाची किंमत देखील तुम्हाला माहिती असते. त्यासाठी तुम्ही तुमचं मोल चुकवलेलं असतं. आपण मेहनतीने कमावलेल्या गोष्टींचीच आपल्याला किंमत असते. आयत्या मिळालेल्या किंवा सहजासहजी उपलब्ध झालेल्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते, कारण त्यासाठी आपण कष्ट केलेले नसतात, झिजलेलो नसतो. ज्या वेळेस स्वतः सगळं करण्याची वेळ येते त्यावेळेस सगळ्या गोष्टींची किंमत आपल्याला कळते.
नंबर पाच, सर्व काही ठीक करण्यासारखे नसते, पुढे चालत राहा. आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी वेळ घालवू नका, लढत बसू नका. काही गोष्टी, काही अडचणी सोडून दिल्यामुळे सुटतात, त्यात वेळ घालवू नका. ज्या अडचणी सोडवण्यासारख्या आहेत त्या सोडवायच्या आणि ज्या सोडवण्यासारख्या नाहीत त्यामध्ये वेळ न घालवता पुढे निघून जायचं. काही विषय, काही अडचणी, काही प्रॉब्लेम्स सोडवल्याने नाही तर सोडून दिल्याने सुटतात. म्हणून अडचणींमध्ये अडकून राहून रडत बसण्यापेक्षा पुढे निघून जाणं कधीही चांगलं. नंबर सहा, जिथे तुमची उपस्थिती महत्त्वाची आहे अशाच ठिकाणी राहा. जिथे तुमच्या जाण्याला, उपस्थित राहण्याला किंमत असेल अशा ठिकाणी जायला हवं. जिथे आपल्या जाण्याने किंवा न जाण्याने कुणाला काहीही फरक पडत नाही अशा ठिकाणी जाणे टाळावे. न बोलवता कुठेही जाऊ नये. नंबर सात, ज्यांनी आपल्याला दुःख दिले आहे त्यांना परत दुःख देऊन आपले दुःख किंवा जखमा भरून येणार नाहीत. आपल्याला दुःख देणाऱ्याच्या बाबतीत सुडाची भावना ठेवली किंवा सूड घेण्याचा प्रयत्न केला किंवा तो घेतला तरी आपलं झालेलं नुकसान किंवा गेलेले दिवस भरून येत नाहीत. त्यापेक्षा आपल्या मनाला शांत करून पुढे जाणे योग्य असते. सुडाच्या भावनेत जळत राहून आपण आपली एनर्जी, वेळ वाया घालवतो आणि मनस्ताप करून घेतो. नंबर आठ, काही काही वेळेस आपला इगो नाही तर आपला आत्मसन्मान असतो, पण तो समोरच्याला आपला इगो किंवा अहंकार वाटतो. पण आपण आपला आत्मसन्मान हा राखायलाच हवा. आत्मसन्मान आणि अहंकार या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अहंकाराची थोडक्यात व्याख्या करायची झाली तर जे काही आपण मिळवले आहे किंवा आपल्याकडे आहे त्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला गर्व होणं म्हणजे आपला अहंकार होय. आणि आत्मसन्मान म्हणजे जिथं आपला मान सन्मान याला धक्का लागणार नाही याची काळजी घेणं म्हणजे आत्मसन्मान होय. नंबर नऊ, ज्यांना तुमच्या आयुष्यात खरोखर थांबायचं असतं ते कुठल्याही परिस्थितीत मार्ग काढतात आणि ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचं असतं त्यांना कुठलेही कारण पुरेसं असतं. थोडक्यात काय तर कुठल्याही स्वार्थाशिवाय आनंदाने तुमच्या आयुष्यात थांबण्याची इच्छा असणारी व्यक्ती ही तुमची परिस्थिती कशीही असली, तुम्ही कितीही अडचणीत असाल तरी तुमच्यासोबत असते. आणि ज्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून जायचं आहे त्याला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट परिस्थितीचा, अडचणीचं कारण देखील पुरेसं ठरतं. नंबर दहा, जसे स्वतःचे जेवण घेऊन तुम्ही ते शेवटपर्यंत खाणार आहात, संपवणार आहात अशा हेतूने घेता, तसेच जीवनाचे सगळे निर्णय घ्यावे लागतात. थोडक्यात काय तर आपल्या सगळ्या निर्णयांची, आपल्या आयुष्यात जे काही घडतं त्या सगळ्याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायला हवी.
आपल्या आयुष्याचे निर्णय देखील आपणच घ्यायला हवेत. इतरांचा सल्ला घ्यायला काहीही हरकत नाही, पण अंतिम निर्णय हा आपलाच असायला हवा आणि त्या निर्णयाची जबाबदारी देखील आपलीच असायला हवी. निर्णयाचे परिणाम चांगले असतील किंवा वाईट असतील त्याबाबत इतरांना दोष लावता कामा नये. नंबर अकरा, सगळ्यात चांगला बदला म्हणजे बदला न घेणे, पुढे जाणे आणि आनंदी राहणे. कारण बदला घेण्याच्या भावनेने, सुडाच्या भावनेने आपण केवळ आपल्याला मनस्ताप देऊ शकतो, मनशांती नाही. आणि समोरच्याला माफ करून, त्याला माफ करून आपल्या आयुष्यात पुढे जाणे हा समोरच्यासाठी त्याचा बदला घेतल्यासारखे ठरेल. आपण आपल्या आयुष्यात पुढे जाणे, यशस्वी होणे, काहीतरी मिळवणे हेच इतरांसाठी त्यांचा बदला असेल. इतर लोक आपल्यासोबत जे काही वागले आहेत त्यासाठी त्यांना तोंडाने उत्तर न देता आपल्या कामाने आणि आपल्या यशाने उत्तर द्यावे. आपले मिळवलेले यश त्यांच्यासाठी प्रतिउत्तर ठरते. नंबर बारा, बऱ्याचदा मजा आणि मस्ती पैसे कमवल्यानंतर किंवा आपली प्रायोरिटी आहे, गरजेची आहेत किंवा आपल्यासाठी कंटाळवाणी आहेत अशी कामे झाल्यानंतर करायची असते. मजा मस्ती करण्यासाठी एकतर आपली कामे पूर्ण असायला हवीत आणि आपल्याकडे रिकामा वेळ असायला हवा किंवा आपल्याकडे पैसा तरी असायला हवा. कारण आपल्या मजा मस्तीतून आपण आनंद तेव्हाच मिळवू शकतो जेव्हा आपली गरजेची कामे पूर्ण झालेली असतात आणि आपल्याकडे आपण भरपूर पैसा कमवलेला असतो, तेव्हाच आपण सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ शकतो. म्हणून बहुतेक वेळा आपल्या किमान गरजा पूर्ण झाल्यानंतर मजा मस्ती करायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.